नांदगाव पेठ येथील पॉवर हाऊस जवळ असलेल्या 12 आदिवासी कुटुंबांना काही दिवसांपासून जागा खाली करण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्यात येत असून काही राजकीय पुढारी शेतमालकाच्या सांगण्यावरून आदिवासींना जीवे मारण्याची धमकी देण्यासारखे प्रकार करीत असल्याने भयभीत झालेल्या आदिवासींची व्यथा शनिवारी वृत्तपत्रांमधून धडकताच जिल्ह्यात सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या आदिवासी बांधवांवर झालेल्या या अन्यायाविरोधात बिरसा क्रांती दलाने शनिवारी पीडित आदिवासी कुटुंबांची भेट घेऊन त्यांना धीर दिला व या प्रकरणी जिल्हा अधिकारी, पोलीस आयुक्त यांना भेटून न्याय मिळवून देण्याचे बांधवांना आश्वासन दिले. 30 वर्षापासून आदिवासी बांधव पॉवर हाऊस स्थित एका जागेवर आपल्या परिवारासह वास्तव्यास आहे. ग्रामपंचायतीने या सर्व नागरिकांना भोगवटदार म्हणून देखील घोषित केले आहे. दरम्यान अमरावतीमधील एका बिल्डरने आदिवासी राहत असलेल्या झोपड्यांच्या समोरचे शेत खरेदी केले. आदिवासी राहत असलेला काही भाग हा शेताचा भाग असल्याचे सांगून बिल्डरने गावातील 2 पुढाऱ्यांना विश्वासात घेऊन आदिवासींना धमकावणे, जीवे मारण्याची धमकी देणे, मानसिक त्रास देणे, घरावर बुलडोझर चालवण्याची धमकी देणे असे प्रकार सुरू केले. त्यामुळे आदिवासी कुटुंब भयभीत झाले असून त्यांनी कामाला जाणे देखील बंद केले आहे. सदर घटनेचे वृत्त शनिवारी वृत्तपत्रांमधून प्रकाशित होताच बिरसा क्रांती दलाच्या पदाधिकाऱ्यांनी आदिवासी बांधवांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. तसेच सोमवारी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांना भेटून आपली व्यथा शासन दरबारी मांडण्याचे आश्वासन दिले. सध्या आदिवासी परिवार भयमुक्त असून आदिवासी कुटुंबांना धमकवणाऱ्या पुढाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, आदिवासींना राहत्या ठिकाणी मूलभूत सुविधांसह घरकुलाची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मागणी यावेळी बिरसा क्रांती दलाचे अध्यक्ष अर्जुन युवनाते, नरेश गेडाम, जगदेव इवने, संतोष किरनाके, शशिकांत आत्राम, अरविंद राठोड, वैभव लोखंडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केली आहे. गत 8 दिवसापासून आदिवासींना धमकावणारे शेतमालक आणि पुढारी हे विदर्भ न्यूजमध्ये बातमी येताच बिळात घुसले. आदिवासी लोकांची मनधरणी करण्यापासून माफी मागण्यापर्यंत प्रकार सध्या सुरू आहे. पैसा आणि सत्तेच्या भरोश्यावर आपण काहीही करू शकतो असा समज असणाऱ्यांना मात्र आज चांगलीच चपराक बसली आहे.
आज अमरावती शहराच्या जवळपास 10 किलोमीटरवर नांदगाव पेठ येथे गेल्या 25 ते 30 वर्षापासून 70 ते 80 घरं आदिवासींची आहे. आदिवासींचा फक्त निवडणुकीसाठी उपयोग केला जातो. आज 25-30 वर्ष झाल्यानंतर आदिवासी समाजाच्या इथे राहणाऱ्या कोणत्याही कुटुंबाला आठ मिळाला नाही, घरट्यात पावती मिळाली नाही आणि ती घरट्यात पावती देण्यात आली, परंतु त्याच्यावर भोगवटा म्हणून टाकण्यात आलं आणि यांना अक्षरशः इथून हाकलण्याचा प्रयत्न चालू आहे. ग्रामपंचायतीचे काही सदस्य आहे किंवा पंचायत समितीचे सदस्य आहे ते यांच्यावर जबरदस्तीने यांना हाकलण्याचा प्रयत्न करतात, थोडं आमिष देतात, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आम्हाला दोघाही इथचे जे प्रस्थापित वर्ग आहे यांना सांगू इच्छितो का आदिवासी समाजाला जर थोडासा धक्का जरी लागला तर उद्या तुमच्या खुर्चीला धक्का लागल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे तुम्ही अगोदर लक्षात घ्यावं. आणि इथं राहणारा जो आदिवासी भोळा समाज आहे, ह्या भोळ्या समाजाचं पुनर्वसन नको, आम्हाला पुनर्वसन करायची गरज नाही आहे. इथंच यांना तुम्ही इथंच यांना तुम्ही 600-600, 1000-1000 स्क्वेअर फूटचे आठ मंजूर करण्यात यावे आणि यांना घरकुल देण्यात यावं. हे जर तुम्ही अगोदर हे जर तुम्ही केलं नाही, अन्यथा आमच्या समाजाला कुठं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे आम्ही दाखल करू आणि भव्य दिव्य मोर्चा कलेक्टर ऑफिसवर काढण्यात येईल. हे.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.